अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, रमा अबोलीला ज्योत्स्नाबद्दलचं सत्य सांगत असते. त्याच वेळेला ती म्हणते की जेव्हा तुझे सासरे इन्स्पेक्टर होते आणि काका नुकतेच पोलीस दलात भरती झाले होते, त्याच वेळेला त्यांना एक खबर मिळाली होती की मुंबईला एका ठिकाणी रेड लाईट एरिया आहे, तिथे देहविक्रीसोबत काळे धंदे देखील चालतात. नंतर तिथे छापा टाकल्यावरती काही महिला या पोलीस स्टेशनमध्ये आणल्या. त्याच वेळेला काका ते सगळं चार्जमध्ये होते. काकांनी त्या सगळ्या गुन्ह्यावर चार्ज घेतला होता आणि त्यानंतर मग सगळ्यांची माहिती ते लिहित होते. तेव्हा त्याच वेळेला त्यांच्यासमोर ज्योत्स्ना येते आणि ज्योत्स्नाने सांगितलं की मी तशी नाही आहे साहेब, खरंच मला इथे फसवून आणलं गेलं आहे, मी एक चांगली मुलगी आहे. त्याच वेळेला मग आता साहेब म्हणतात की ठीक आहे, तुझं जे काही असेल तुला मी महिला सुधारगृहात पाठवतो, तिथे तुला काम करता करता शिक्षण देखील घेता येईल आणि तुझं पुढचं आयुष्य सुधारेल, असं म्हणून काका तिला संधी देतो. त्याच वेळेला त्या संधीचं ज्योत्स्ना सोनं करते आणि ती तिथे बाल आश्रमात राहूनच सगळं करायला लागते. आणि त्यानंतर मग काकांच्या आणि तिच्या भेटीगाठी वाढतात. कधी कधी काही पुस्तकं देण्याच्या बहाणाने तर कधी कपडे देण्याच्या बहाण्याने काका तिला भेटत होते. आणि त्यानंतर मग त्या दोघांचं नातं खूप छान झालं. दोघांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होतं आणि त्यानंतर काकांनी तिच्याशी लग्न करण्याचा देखील निर्णय घेतला होता. त्याच वेळेला आता अबोलीच्या डोळ्यात पाणी येतं. अबोली म्हणते की काय, म्हणजेच काकाच्या आयुष्यात आपल्या एक मुलगी होती? तेव्हा ती म्हणते की हो, होती एक मुलगी, म्हणूनच तर काकाने आता पुढचं आयुष्य एकट्याने घालण्याचं ठरवलं आहे. तेव्हा मग आता अबोली म्हणते की म्हणजे रमा म्हणजे काय, मला कळलं नाही. नाही म्हणजे आई, काकाचं तर लग्न होत होतं ना, मग काय झालं? तेव्हा मग आता रमा म्हणते की हीच तर पुढची गोष्ट आहे आणि ती खूप दुर्दैवी आहे आपल्या काकाच्या बाबतीत घडलेली. तेव्हा मग अबोली म्हणते की काय झालेलं आई, नेमकं सांगा ना मला. त्याच वेळेला मग आता रमा सांगते की अबोली, अगं काकाने तिच्याशी लग्न करण्याचं तर ठरवलं, पण माझ्या मिस्टरांनी म्हणजेच अंकु अंकुशच्या बाबांनी त्याला कडाडून विरोध केला होता. दोघांचीही भांडणंही झाली होती. त्या दिवशीचा दोघांचा संघर्ष मी अजूनही आठवते आणि त्रास होतो. तेव्हा मग आता काकाने विचारल्याबरोबर यांनी विरोध केला होता. ते म्हणाले की अशी घरात मुलगी येऊ शकत नाही. तेव्हा काकाने सांगितलं होतं की अरे दादा, काय प्रॉब्लेम आहे, ती आता सुधारलेली आहे आणि ती तशी मुलगी नाहीच आहे, तिने स्वतःचं आयुष्य छान व्यतीत केलं आहे, मग आपण का प्रॉब्लेम क्रिएट करायचा आहे. त्याच वेळेला मग आता या सगळ्यामध्ये अंकुशचे बाबाही कडाडून विरोधात होते आणि काकाही ऐकायला तयार नव्हता. अंकुशच्या बाबांनी सांगितलेलं होतं की जर तुला त्या मुलीशी लग्न करायचे तर तुला इथे राहता येणार नाही. त्याच वेळेला मीही त्यांना सांगितलं की अहो असं काय करताय, निदान भाऊजी काय म्हणतात ते ऐकून तरी घ्या. पण मात्र अंकुशचे बाबा अजिबात ऐकायला तयार नव्हते. काका म्हणाला की त्या मुलीसोबत मला लग्न करायचं आहे, भलेही या घरातून मला निघावं लागलं तरी चालेल. मग हे म्हणाले की जा हे घर सोडून आणि तोंड दाखवू नकोस. त्याच वेळेला काकाने घरातल्यांचा विरोध पत्करून त्याच्याशी लग्न देखील केलेलं आणि त्या दोघांनी स्वतःचा संसार वाटला.
भाड्याने घरात राहत होते. मग आता अबोली म्हणते की मग पुढे काय प्रॉब्लेम झाला, दोघंही तर व्यवस्थित होते ना? त्याच वेळेला रमा म्हणते की नाही गं, पुढची तर स्टोरी आणखी वाईट आहे. आपल्या काकाच्या बाबतीत खूप दुर्दैवी घटना घडली, त्याच्यामुळे काका अगदी कोलमडून गेला होता. अबोली म्हणते की असं काय झालं होतं आई? तेव्हा रमा सांगायला लागते. रमा म्हणते की अगं एके दिवशी त्यांच्यावर एक मोठा आभाळच कोसळलं. काका जेव्हा घरी आलेला तेव्हा तिच्याबरोबर म्हणजे ज्योत्स्नाबरोबर एक परपुरुष होता आणि तो तिला पैसे देत होता. त्याच वेळेला काका खूप चिडला, ज्योत्स्ना आहे काय चाललंय असं म्हणतो. त्याच वेळेला मग आता तिला असं परपुरुषासोबत राहून काका म्हणाला की तू कोणाला आणलेस घरात? तेव्हा ती म्हणते की मग काय करू मी, तुमच्या या पैशावर माझं भागत देखील नाही, माझा संसार मी कसा चालवायचा, शिवाय पोलीस असूनही तुम्हाला वर कमाई नसते, मी करायचं तरी काय, आणि ह्या अशा तुटपुंज्या संसारामध्ये मी माझं घर कसं चालवायचं मला कळत नाही. तुम्ही कितीसे पैसे देता, शिवाय तुमचा प्रामाणिकपणा हा कुटुंबाला नडलेला, त्याच्यामुळे तुम्हाला वरची कमाई काहीच नाही, मग आता काय करणार काय मी? मग आता हे सगळं ऐकल्यानंतर तिच्या जोरात कानाखाली वाजवतो काका आणि म्हणतो की तू जे काही केलंस ना ते खूप चुकीचं केलंस, तुझ्यावर मी विश्वास ठेवला गं आणि तुझ्याशी लग्न केलं, तुला आयुष्य सुधारलं, पण तू नाही, शेवटी आहे ना घाण ही घाणीतच जाणार आहे. तेव्हा ती म्हणते की हो, एकदा की वाघाला शिकारीची सवय लागली की तो गवत नाही खात तर शिकारच करतो, माझंही तसंच झालंय. काका म्हणतो की आता आयुष्यात पुढे मला तोंड दाखवू नकोस, मी निघून जातोय असं म्हणून काका निघून गेलेला असतो. आणि त्यानंतर मग आता हे सगळ्यामध्ये त्या माणसाने काम केलेलं असतं. तो म्हणतो की ताई मी निघतो, आणि त्याच्या ॲक्टिंगचे ती त्याला पैसे देखील देते. त्याच वेळेला इथे आता मेथा मोठा गेम झालेला असतो. अंकुशच्या बाबांनीच मुद्दाम हे सगळं घडवून आणलेलं असतं आणि ज्योत्स्नाला आणि माधवचं प्रेम तोडावं म्हणूनच आता हे सगळं त्यांनी केलेलं असतं. अंकुशच्या बाबांनी सांगितलेलं असतं की आता तू एक काम कर, तू तुझ्या गावी परत निघून जा, काय ना आम्हाला आमची इज्जत खूप प्यारी आहे, त्याच्यामुळे अशा या सगळ्या गोष्टीमध्ये हे पैसे घे आणि तू तिथून आता निघून जा. आणि तेव्हा मग ज्योत्स्ना म्हणालेली असते की मला माधवपासून दूर केलात तुम्ही, पण माझ्या या निशाणीचं काय, माधवची निशाणी आयुष्यभर माझ्याबरोबर असणार आहे, माझं हे बाळ, पोटातलं बाळ, असं म्हणून ती आता रडत असते. त्यानंतर अबोलीच्या पायाखालची आता जमीन हादरलेली असते. अबोली म्हणते की काय आई, पोटातलं बाळ म्हणजे त्या प्रेग्नेंट होत्या का? तेव्हा आता रमा म्हणते की हो, ती प्रेग्नंट होती. मग अबोली म्हणते की तुम्ही त्यांना घरी परत का नाही घेऊन आलात मग या सगळ्या अवस्थेमध्ये? तेव्हा रमा म्हणते की अगं आम्हाला ते कळलं नव्हतं तेव्हा, आम्हाला काही वर्षानंतर कळलं, पण तेव्हा खूप उशीर झाला होता. त्यानंतर त्या मनवाचा जन्म देखील झाला होता. तेव्हा मग अबोली म्हणते की म्हणजे ती मनवा? रमा म्हणते की हो, बरोबर अंदाज आहे तुझा, मनवा म्हणजे ज्योत्स्ना आणि माधवभाऊजींची मुलगी. आता हे ऐकल्यावरती अबोलीच्या डोळ्यात पाणी येतं. अबोली म्हणते की आई, ती मनवा आपल्या घरची लेक आहे, तरीही आपण तिला परत का नाही आणली आई? तेव्हा मग अबोलीला ती रमा म्हणते की नाही गं, असं कसं करू शकणार होते मी, माझ्यात धाडसच होत नव्हतं.
यांनी कडाडून विरोध केल्यानंतर माझं पाऊल पुढे धजावत नव्हतं. आणि अंकुशचं म्हणशील तर अंकुश हा त्याच्या बाबांना खूप मानत होता. बाबा त्याच्यासाठी सर्वस्व होते, हिरो होते, त्याचे आदर्श होते. मग तो कसा त्यांच्या विरोधात जाऊन हे सगळं करणार? जरी बाबा गेले तरीही त्याचं पाऊल या सगळ्यासाठी पुढे उचललं गेलं नाही आणि म्हणूनच आम्ही कधीही त्या गोष्टीचा विचारच केला नाही. पण ती म्हणते की आई, पण हे खूप चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये आपण त्यांचा विचार का नाही केला आणि अंकुश सर कधी त्यांना शोधायला का नाही गेले? त्यावेळेला आता हे सगळं होत असताना रमा म्हणते की नाही, त्याच्या वडिलांच्या विरोधात जायचं नव्हतं. जेव्हा वडील हयातच नाहीत तेव्हा त्यांच्या मनाविरोधात वागणं त्याला तरी कसं जमणार होतं? अबोली म्हणते की पण आई, आपण त्यांना कधी शोधण्याचा प्रयत्नच नाही का केला की त्यांचं नेमकं काय झालंय, कधी काय झालंय, काहीच नाही बघितलं का? तेव्हा मग आता रमा रडायला लागते. रमा म्हणते की अबोली, मला त्या ज्योत्स्नाचं काही दिवसानंतर पत्र आलं आणि पत्रामध्ये काही लिहिलं होतं, त्याने मला खूप धक्का बसला. आता अबोलीला रमा ते पत्र वाचायला देते. त्या पत्रामध्ये लिहिलेलं असतं की माझे शेवटचे दिवस उरलेत, पण प्लीज माझी मुलगी आहे मनवा, तिला लांब करू नका, तिला आसरा द्या, तिला या घराशिवाय कोणीही नाही, शिंदेशिवाय कोणीही नाही. त्याच वेळेला मग आता अबोली ते पत्र बघून खूप रडते. अबोली म्हणते की आई, मग तुम्ही हे पत्र पाहून गेला नाहीत का? तेव्हा रमा म्हणते की हो अगं अबोली, हे पत्र जेव्हा मला सापडलं तेव्हा माझ्या काळजात अगदी चर झालं होतं, काय करावं मला कळत नव्हतं. म्हणूनच मी कसलाही विचार न करता या पत्रावर जिथे तिने पत्ता पाठवला होता तिथे जाऊन मी शोधण्याचा प्रयत्न केला गं, पण मी दुर्दैवाने तिथे पोचले त्याच्या अगोदरच मनवा गेलेली होती गं. असं म्हणून आता रमा धाय मोकळून रडायला लागते. ती म्हणते की मी पोचण्याआधीच ज्योत्स्नाने स्वतःचा जीव सोडला होता आणि तिची पोरगी तिच्याबरोबर होती आणि खरंच मला काही कळत नाही, त्यांच्याकडे पैसेही नव्हते. तेव्हा मग एका आश्रमाने देणगीमधून तिचे अंत्यसंस्कार केले होते. खरंच खूप वाईट वाटले या सगळ्या गोष्टीचं मला आणि त्रास झाला की शिंदेंची सून ही अशा प्रकारे त्रासातून तडफडून गेली. त्यानंतर तिची मुलगी तिची निशाणी बाजूलाच ठेवून गेली. तेव्हा मग आता या सगळ्यामध्ये अबोली म्हणते की आई, मग तुम्ही काय केलं पुढे? रमा म्हणते की मी काहीच करू शकले नाही, मी फक्त शांतपणे इथे आले आणि ही सगळी गोष्ट मला खूप सलत होती गं आणि अंकुशला मला सगळं सांगायचं होतं. ही गोष्ट मी अंकुशपासून पण लपवून ठेवली होती. त्या बहुरूपीने ब्लॅकमेलिंग करून मनवाचा विषय काढून माझ्याकडून हवं हवं ते कामं करून घेतली. ज्यावेळेला मी इथे आली नव्हती तीन दिवस तू म्हणतेस, तेव्हा बहुरूपी मला गावाला भेटला होता आणि त्याने ही सगळी गोष्ट मला सांगितली होती आणि हे सगळं मला अंकुशच्याही कानावर घालायचं होतं. तसंच मी अंकुशच्याही कानात हे सगळं घातलं, त्याला सगळं सांगत होते मी. तेव्हा अंकुशला मी विचारलं की जर मी तुझ्याबरोबर काही चुकीचं केलं किंवा तुझ्यापासून लपवलं नाईलाज असतो तर तू मलाही नीता आणि शरदसारखी शिक्षा करशील का? तेव्हा अंकुश म्हणाला असतो की आई, काय झाले नेमकं मला सांगशील का?
तेव्हा रमा सगळं सांगते. रमा आता काकाचा सगळा भूतकाळ सांगते. काकाची काही वर्षापूर्वी ड्युटी रेड लाईट एरियामध्ये होती. तेव्हा ज्योत्स्ना आयुष्यात आली, त्यांचं प्रेमप्रकरण, त्यानंतर त्यांची मुलगी, त्याचबरोबर जे झालेले बाबा आणि काकामधले वाद आणि त्यानंतरचं सगळं ज्योत्स्नाचं आयुष्य आणि नंतर तिचा मृत्यू आणि त्यानंतर तिच्या राहिलेली मनवा, सगळं काही ती अबोलीला जसं सांगितलं तसंच अंकुशलाही तिने सांगितलेलं असतं. अंकुशला तिने सांगितलेलं असतं की या सगळ्याचा फायदा घेऊन बहुरूपीला मदत मीच करत होते. तेव्हा अंकुश म्हणतो की अबोली, इतका त्रास अबोलीला झाला तर मग हे सगळं रमा तू केलंस, मला याच्यावर विश्वासच नाही बसत. तेव्हा रमा म्हणते की हो अंकुश, हे सगळं मला करावं लागलं कारण माझ्याकडे काही पर्याय नव्हता. काही झालं तरीही मला बहुरूपी आणि आपल्या घराच्या इब्रतीसाठी हे सगळं करावं लागलं. तो माझ्याकडून सगळं करून घेत होता आणि अबोलीला त्रासही तोच देत होता आणि मला खोटं खोटं सांगत होता की हे सगळं तू कर. मी काही करू शकले नाही अंकुश, माझ्या अबोलीला त्रास होत होता, पण फक्त आपल्या घराची इज्जत वाचवावी, त्या मनवाचं सत्य समोर येऊ नये त्याच्यासाठी माझा सगळा आटापिटा चालू होता. मला माफ कर, मी खूप चुकली आहे. तेव्हा ती रडत असताना अंकुश तिच्या जवळ येतो आणि म्हणतो की आई प्लीज रडू नकोस, मला कळतंय तू हे सगळं काही स्वतःसाठी नाही केलंस, तू हे सगळं आमच्यासाठी केलंस, घराच्या इज्जतीसाठी केलंस, मला कळलंय, म्हणूनच प्लीज तू शांत हो, तू काहीही केलेलं नाही. आता अंकुशचं सगळं हे वागणं रमाने अबोलीला सांगितलेलं असतं. आता अबोली म्हणते की आई हे इतकं सगळं विचित्र आहे. तेव्हा मग अबोली विचारते की बरं आई मला सांगा की काकाची अशी एक मुलगी पण आहे मनवा नावाची, ही गोष्ट काकाला माहीत आहे का? तेव्हा रमा नाही असं सांगते. अबोली म्हणते की काय, काकाच्या जगात तिची एक मुलगी पण आहे हेही काकाला माहीत नाही. याच्यापेक्षा दुर्दैवी सत्य कुठलं असू शकतं की काकाला अजूनही माहीत नाही की तिची मुलगी त्याच्या आयुष्यामध्ये आहे. आपण हे सगळं सांगितलं का नाही? तेव्हा मग रमा म्हणते की नाही सांगितलं मी हे सगळं, कारण तसंच आई आणि यांनीही बजावलं होतं, म्हणूनच मी पुढे काकाला काहीही सांगू शकले नाही. असं म्हटल्यावरती आता इथे अबोलीला खूपच वाईट वाटतं. अबोली म्हणते की आई त्या मनवाला न्याय मिळाला पाहिजे, ती आपली असून ती अशी लांब राहत आहे. पुढच्या भागामध्ये अबोली म्हणते की आई काही करून मनवाला न्याय हा मिळालाच पाहिजे, मी न्यायासाठी लढत आहे ना, तर माझी सुरुवात ही माझ्या घरापासूनच झाली पाहिजे. तर अंकुशला अबोली मनवाला आणण्याचं सांगते तेव्हा अंकुश नकार देऊन म्हणतो की हे बघ, मी कोणत्याही प्रकारे कुठल्याही बाईला घरामध्ये घेऊ शकत नाही आणि कोणीही माझा शब्द मोडू शकत नाही. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.